महाराष्ट्रात चर्चेची आणि मराठवाड्यातील प्रमुख लोकसभा म्हणून परभणी लोकसभेकडे पाहिलं जात आहे. मागील दोन दशकांपासून परभणी लोकसभा ही शिवसेनेचा सध्याचा ठाकरे गटाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातोय. परभणी मतदारसंघातून या निवडणुकीला सुमारे एकतीस उमेदवार आपले भवितव्य आजमावणार आहेत, तर त्यात पक्षाच्या तिकिटावर तेरा उमेदवार निवडणूक लढवणार आहेत, तर एकवीस उमेदवार अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. असे असे उमेदवार असताना आलमगीर मोहम्मद खान हे बहुजन समाज पार्टीचे उमेदवार आहेत, तर संजय उर्फ बंडू जाधव शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. कैलास बळीराम पवार बळीराजा पार्टीकडून निवडणूक लढवतील. डॉक्टर गोवर्धन खंडागळे बहुजन भारत पार्टीचे उमेदवार आहेत. महादेव जानकर राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार आहेत, तर दशरथ राठोड महाराष्ट्र विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून पंजाब डख निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे उमेदवार राजन क्षीरसागर असणार आहेत. विनोद अंबुरे यांनी आपली उमेदवारी बहुजन मुक्ती पार्टीकडून निश्चित केली आहे. शेख सलीम शेख इब्राहिम यांनी ऑल इंडिया मजलिस मिल्लत पक्षाकडून आपलं भवितव्य आजमावणार आहेत. सय्यद इर्शाद अली हे सोशल डेमोक्रेटिक पार्टीचे उमेदवार आहेत. संगीता गिरी ह्या एकमेव महिला उमेदवार स्वराज्य शक्ती सेनेकडून निवडणूक लढवणार आहेत. श्रीराम जाधव हे जय सेवालाल बहुजन विकास पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत. असे एकूण तेरा तर अपक्ष उमेदवार म्हणून अनिल मुदगलकर, अर्जुन भिसे, आप्पासाहेब कदम, कांबळे शिवाजी, कारभारी मिठे, किशोर ढगे, किशोर कुमार शिंदे, कृष्णा पवार, गणपत भिसे, गोविंद देशमुख, बोबडे सखाराम, मुस्तफा शेख, राजाभाऊ काकडे, राजेंद्र अटकळ, विजय ठोंबरे, विलास तांगडे, विष्णुदास भोसले, माजी खासदारांचे चिरंजीव समीरराव गणेशराव दुधगावकर, सय्यद सत्तार, सुभाष जावळे आणि ज्ञानेश्वर दहिभाते यांनी आपली उमेदवारी दाखल केली. यापैकी कोण बाजी मारून खासदारकीची माळ आपल्या गळ्यात घालतो याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Bureau report, Jannayak news, Parbhani.